बावडीला पाणी पण लागला.
हा, वाळू जेव्हा आपण घर बांधायला घेतलं ना तेव्हाची वाळू आहे ही.
पैसेवाला आहे हा.
हा टोप ठेव ना आधी, ठेवला का
आणि तापील जरा.
हा ठेव जरा आधी. आपण हाय तो ते गरम होऊन जाईल ना.
वासाला काढून घेऊन का म्हणजे बघ जरा.
बघू इकडे.
इकडनं बघायला गेलो तर इकडे आलं.
हा, ह्या साईडला
वाटतं
टाकायला नाही, सगळंच काळं झालंय.
दोन तीन दिवस आधी काढ, आतापासून ते कचरा होणार, घर पडून राहणार इकडे तिकडे.
सुकायला नको, दोन दिवस दोन तीन दिवस सुकत नाही ती, समजलं?
तेच
ते सुकायला निदान आठ दिवस तरी जाणार. मला सांगून गेलाय, परत मग वहिनीने केला नाही. तुला सांगते आपल्या माळ्यावरती
ते बुरमवड ते गाड्या गेलेल्या ना,
कधी
त्या मोठ्या गाड्या वगैरे गेलेल्या बघ.
कसल्या मोठ्या गाड्या.
त्याची काका बोलते काहीतरी प्रकल्प आलाय वगैरे.
हा,
प्रकल्प नाही आला, त्यांनी तो तिकडे मोठा प्लॉट विकत घेतलाय.
आणि काय करतोय?
काहीतरी करत असेल तो, खाटावरचा कोणतरी आहे. आणि त्यांनी बावडी पण खोदला, बावडीला पाणी पण लागला.
पैसा असेल मग. हा,
पैसेवाला आहे हा. ते या स्मशानभूमीची जागा आहे ना, ती पण घेतला काहीतरी. स्मशानभूमी आहे बाजला त्याच्या, बोल बाजूची जागा घेतला सगळी.
काहीतरी करत असेल. त्याने घेतला कोणतरी विकला म्हणून त्याने घेतलं ना.
हा विकला त्यांनी.
मग
अरे आता बाजूला स्मशानभूमी आहे तर लोक घेत नाही, मी असं म्हणतो.
ती आपल्याकडची त्यांना लय हे असतं,
आपल्याकडचीच नाही सगळी स्मशानभूमीच्या बाजूला कोण घेणार आहे जागा?
सगळं पडलेलं असतं त्यांना.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. सुरुवात झाले कालच्या अर्धवट राहिलेल्या कामाला, म्हणजे आपले जे नारळाचे झाडं आहेत ना त्यांना वाळू टाकायचं काम चाललं आहे. तिथे ना समोर भरपूर वाळू आहे पडलेली. काल बघा चिरे उचलले ना चाफ्याच्याकडचे, तुम्हाला मी दाखवते. तर तीच वाळू आता जमा करतो आणि टाकतो नारळामध्ये. झाले सर्व चिरे लावून बघा काल झालेले आहेत. आणि थोडंसं रान वगैरे तिकडे होतं ना, म्हणजे सगळं बाहेर आलं होतं गवत वगैरे, ते सगळं जरा फक्त हे करून घेतलं, उपसून थोडंसं घेतलं वर खाली करून. आता वाळू टाकली का मग ही जागा पण आपली मोकळी होऊन जाईल. हे बघा, हे आपलं जे छोटंसं चाफ्याचं झाड आहे ना, तिथे बघा चिरे वगैरे ह्या साईडला होते अडचण सगळी. इकडचे चिरे काल उचलले होते आम्ही आणि तिकडे नेऊन टाकले नारळाच्या इथे. आणि आता ही जी वाळू आहे ती आता उचलूया, म्हणजे आपला हा भाग मोकळा पण होऊन जाईल आणि कसं स्वच्छ पण होईल. बघा इथे पण सगळं हे जे पसारा आहे तो उचलायचा. पुन्हा जेवण सुरुवात केली ते बघा एक घमेला टाकून पण आले नारळामध्ये. सगळ्या नारळांना होईल काय?
एक एक दोन दोन गमे माती टाकायची. एक एक दोन
चार नारळ इथे आहेत ना जवळ समोर, आणि एक नारळ त्या साईडला आहे आणि दोन नारळ तर ते लांब आहेत ते.
एक दोन दोन घालून टाकायची. जेवढी होईल तेवढी टाकायची.
ही वाळू जेव्हा आपण घर बांधायला घेतलं ना तेव्हाची वाळू आहे ही. ती उरलेली तिथे राहिली होती ना, मग त्यात माती वगैरे मिक्स झाली, त्याच्यामुळे तिचा काही उपयोग नाही झाला. तर झाडांना टाकता येईल मग. ह्या साईडला होती इथे.
नारळाला उपयोग होईल.
हम्म तीच वाळू आहे ना आपण घर बांधायला आणली तीच ना.
नारळाला वाळूची घराच्या टायमाची किती आहे बघ, किती आहे.
भरपूर आहे ती, दबली ती मातीमध्ये मिक्स पण झाली. चला आता पटापट टाकून घेऊया. पाणी मी उचलते. ऐकलं काय पाणी ह्याला पण मी टाकून नारळामध्ये पाणी
हा पाणी टाकून नारळ काही नको टाकू, बेनीने टाकू.
घमेला पण ओला झाले.
एक एक मिनिट आलो.
जंगली पोरं.
ए चंगू मंगू, बघा कशी मस्ती करून करून झोपलेत आता. वाघू, गरमी वाढली ना, दोन दिवस झाले थोडंसं गरम होतंय. तर ही बघ, ही अशी आता वाळू टाकले थोडी थोडी, सगळ्या झाडांमध्ये टाकून झालेली आहे, त्याच्यामुळे असं छान झालेलं आहे सगळं. आता आता मीठ टाकायचं, पण ते आता नाही, पावसामध्ये. मागच्या पावसामध्ये म्हणजे आता जो पाऊस गेला ना तेव्हा टाकलं होतं मीठ वगैरे. हे बघा छान वाटतं ना आता. फक्त हे इकडे जरा साफ करायचं राहिलं, ते फक्त गवतच आहे, ते दगडी बिगडी ते लावलेले आहेत, फक्त ते गवत थोडंसं जरा ओढून काढलं ना का होऊन जाईल. आता हे जेव्हा साफ होईल त्यावेळेस होईल. इकडचं पण झालं, सगळी झाडं आपले झालेले आहेत, फक्त ना ते तिकडचं आहे ना ते राहिलं आहे तिकडे बघा समोर आहे ना, म्हणजे वाळू कशी संपली होती तेवढी टाकली. बघू नंतर पुढे मागे आपल्याकडे असली का टाकू परत मग असं. चला जाऊया आता. चला आता नाश्ता बनवते, भूक लागली काम करून करून. अजून काय बनवायचा काय विचार नाही केला आहे, पण झटपट काहीतरी बनवते आता. पाणी पण तापलं चुलीवरती. कुणाला पाणी घ्यायचं? तापलं पाणी जा. हां चालेल. कुकरचा डबा कुठे गेला? तर कुणालचे बाबा आता रानात गेले, ते वाघ्या शेरू यांना घेऊन गेलेत ते. त्यांना ते यायला अर्धा एक तास तरी जाईल, तोपर्यंत मी नाश्ता वगैरे सगळं रेडी करून ठेवते. तर नाश्ता काय बनवायचा हे मला ना अगोदर काही सुचतच नव्हतं, म्हणजे पोहे बनवू, उपमा बनवू का, असं सगळं झालं होतं. कोबी होता, भला मोठा कोबी होता, जवळजवळ मला वाटतं काहीतरी अर्धा पाऊण किलोच्या आसपास कोबी असेल, अख्खाच्या अख्खा होता. आता कोबीची भाजी म्हटलं का थोडासा कंटाळा करतात आमच्याकडे खायला, म्हणजे आवडत नाही. असे पकोडे वगैरे बनवून दिले किंवा असे पराठे वगैरे बनवले ना की सगळेजण आवडीने खातात. तर इथे चॉपरमध्ये कोबी जो आहे ना तो चॉप करून घेतला. त्यात आलं, लसूण, मिरची हे सर्व टाकलेलं आहे कोबीमध्ये आणि चांगलं असं बारीक आहे ना चॉपरमध्ये चॉप करून घेतलेलं आहे. आता या कोबीचे मी बनवणार आहे पराठे, खूप मस्त असे लागतात. हे तुम्ही पराठे की नाही पिठामध्ये मिक्स करून पण बनवू शकता आणि कोबीचं सारण असतं ना ते तयार करून पण पराठे बनतात. पण मी डायरेक्ट पिठामध्ये मिक्स करून कोबीचे पराठे करणार होते, म्हणजे हे कसे झटपट होतात ना त्याच्यामुळे. तर एकदम बारीक चिरलेल्या कोबीमध्ये तिखट मसाला थोडासा, हळद, गरम मसाला, तीळ टाकलेले आहेत, चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे आणि सगळं असं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आणि त्याच्यानंतर गव्हाचं पीठ आहे ना ते मी टाकलेलं आहे.
आता कोबीला की नाही भरपूर असं पाणी सुटतं, त्याच्यामुळे अगोदर पाणी मी घातलं नाही आहे. अंदाज घेत घेत थोडं थोडं करत तिथे पाणी मी घातलेलं आहे. जास्त पण नाही, मला वाटतं काहीतरी अर्धी वाटी पण पाणी नव्हतं घातलं, तरी पण ते पीठ आहे ना मळ म्हणजे मळता मळता तसं पातळ झालं होतं. त्याच्यामुळे पुन्हा त्यात थोडंसं मी गव्हाचं पीठ ॲड केलं आणि चांगलं असं मळून घेतलं. आणि छान असं मळून झाल्यानंतर त्यात मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि तेल टाकून झाल्यानंतर पुन्हा एक दोन ते तीन मिनटं चांगलं असं मळून घेतलं. चांगलं मळून झाल्यानंतर ते पीठ आहे ना मी ठेवलं नाही, लगेच पराठे तयार करायला सुरुवात केली. कारण पाणी सुटतं तुम्हाला बघा म्हणाले ना तर पीठ कसं पातळ होऊन जातं. मग आता थोडेसे मीडियम साईजचे गोळे गोळे तयार करून घेतले आणि पराठे इथे लाटायला सुरुवात केलेली आहे. आपल्याकडे जर का वेळ कमी असेल तर अशा पद्धतीने कोबीचे पराठे की नाही झटपट होतात. आणि सारण तयार करून घेतलं ना त्याला कसं थोडंसं जरा म्हणजे एक पाच ते दहा मिनटं जास्तीचे लागतात. आज माझ्याकडे वेळ थोडासा कमी होता, त्याच्यामुळे मग अशा पद्धतीने मी केलेले आहेत. तर इथे मीडियम साईजमध्ये लहान लहान आकाराचे पराठे बघा कोबीचे लाटून घेतलेले आहेत आणि तवा की नाही एकीकडे मी गरम करत ठेवलाच होता. दोन साईडने खरपूस असे भाजून घ्यायचे तेल सोडून. जर का तुम्हाला तूप आवडत असेल तर तुपाचा वापर पण तुम्ही करू शकता, पण इथे मी तेलाचा वापर केलेला आहे. तवा की नाही जास्त गरम नव्हता झालेला, म्हणजे गॅस पुन्हा मी फास्ट केला मग आणि पटापट इथे खरपूस असे पराठे की नाही शेकून घेतलेले आहेत. कोबीची भाजी जर का कोणाला आवडत नसेल तर अशा पद्धतीने पराठे तुम्ही केलात ना, तुमच्या लहान मुलांना तर माहीत पण नाही पडणार की हे कोबीचे पराठे आहेत म्हणून. इतके हे पराठे की नाही चवीला भारी लागतात. आणि चहासोबत, सॉससोबत किंवा कोथिंबीरची चटणी असते ना त्यासोबत हे पराठे की नाही खूप असे छान लागतात. तर बघा तुम्हाला ही रेसिपी आवडते का? तर असे बघा पटापट पराठे की नाही तयार करून घेतले आणि त्याच्यानंतर सगळ्यात आधी देवाला नैवेद्य दाखवलेला आहे. म्हणजे कुणालनी आज देवपूजा केली होती आणि कुणालनी ते पटकन देवाला नैवेद्य पण दाखवून घेतला होता. कुणालचे बाबा गेले होते रानामध्ये, त्यांना यायला थोडासा अवकाश होता.
पकड शिरू पकड. चल बाबू पुढे चल चल.
चला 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 बाबू चला.
तर रानातून हे सर्वजण येईपर्यंत माझा सगळा नाश्ता वगैरे रेडी करून झाला होता. वाघ्या शेरू यांचं पहिला इथे खाणं बघा काढलेलं आहे आणि ते खूप गरम होतं, त्याच्यामुळे कुणालला म्हटलं की तू जरा थंड कर, म्हणजे तो फॅन खालीच बसला होता थंड करत. आणि दोघंजणं म्हणजे वाट बघत होते कधी कधी आमचा दादा आम्हाला खायला देतोय. त्यांना म्हणजे असे भूक असे खूप लागली होती, म्हणजे असे रानामध्ये तर भटकून आले ना की त्यांना मग खूप भूक लागते आणि मग धीर नसतो त्यांना देईपर्यंत.
नाही, याची माती आहे ती.
माती वाघ्याच्या ह्याच्यातली वाळू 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 आहे.
काय अजून कचरा मारला सगळा चोरीचा तो दरवाजा इकडे.
हम्म. आवडले पराठे सगळ्यांना? हे बघा कुणालचे बाबा झाले सगळे संपले, दोनच राहिलेत आणि दोघं जण वेटिंगला बघा. वाघ्या शिरून पण खाल्लेलं आहे, पण ते तेलाचं आहे ना त्याच्यामुळे त्यांना जास्त द्यायचं नाही, त्यांना दिलं तर अजून खातील दोघं जण, पण नको.
ते आता माझ्या हाताकडे लक्ष आहे.
हम्म. शेरू त्यांना पण जाम भूक लागली, रानामध्ये फिरून आले ना दोघं जण. पण आता जास्त ओव्हर दिला तर परत उलट्या बिलट्या करतात, त्यामुळे जास्त आम्ही देत नाही. ए शेरणी का आलं?
हातातलं पाहिजे माझ्या, माझ्या हातातलं पाहिजे.
हां हम्म. लक्ष बरं लक्ष बरं वाघ्या तर कुणा त्यातला एक पराठा घाल त्यांना अजून दोघांना अर्धा अर्धा दे, बस झालं.
काय झालं?
त्यांना दे अर्धा अर्धा पराठा खाऊ दे दोघांना.
नाही खाणार,
दे बाबा दे.
नाही खाणार तरी अर्धा खाणार.
तुकडे करून दे, नाही तर परत एकदमच खातील सगळं. कोणाला तो एक आहे तो संपून टाक,
नको.
संपव सगळा. एक तर आज काम झालंय डबल. दुपारी इतका वारा सुटला होता आणि त्या वाऱ्यासोबत सगळं रानातलं ती राख बीक असते ना ते सगळे उडून उडून आले घरामध्ये. राख म्हणजे गवत बिवत बघा जाळतात ना, आणि मग ते वाऱ्याने उडत उडत सगळं येतं. खूप दुपारी वारा सुटला होता. आता पुन्हा घरामध्ये झाडू काढावी लागणार आहे. डबल काम झालं आज. झालं आता काय झाडांना पाणी घालायचं आहे, त्याच्यानंतर रानात जायचं आहे काय एक फेरी रानात कदाचित होईल जर का अंधार नाही झाला तर जाऊ मी मी पण जाईन मग कुणाच्या बाबांसोबत. ते सकाळी जाऊन आलेत. आता सगळ्यात आधी काय करते, गहू टाकले सुकत उन्हामध्ये, तर ते अगोदर भरून घेते, कारण आता ऊन आहे ना झालं आहे कमी, संध्याकाळची वेळ झालेली आहे, परत मुंग्या बिंग्या येतील आणि काममध्ये डबल होऊन जाईल, त्याच्यामुळे ते सगळं करून घेते. इथे ना मी एक दहा मिनटं मस्त अशी बसले होते. आता एडिटिंग झाल्यानंतर छान असा पक्ष्यांचा आवाज वगैरे असं येतो ना, मग बरं वाटतं इथे आपल्या मागच्या पडवीमध्ये. आणि समोर मला दिसत आहेत ह्याच्या वेली, कलिंगडाच्या वेली आपल्या मस्त अशा हातभर मोठ्या झालेल्या आहेत. त्यांना आता खत पाणी करायचं आहे, ते आता बघूया कधी करतात ते, त्याच्यानंतर मग तुम्हाला पण दाखवेन मग मी. पण छान झालं आता, मस्त रुजून आलेले आहेत. चला जाऊया गहू भरून घेते आणि जरा झाडू काढते घरामध्ये. असं वारा आला ना की काम की नाही डबल होऊन जातं, डबल.
साडेसात वाजले.
चला अजून माझं रात्रीचं जेवण करायचं बाकी आहे. छान असा मद्रासी पिक्चर चालू आहे, तो आम्ही आता बघतोय. म्हणजे हिंदीमध्ये असतात ना डब केलेले, त्या म्हणजे संध्याकाळच्या वेळेस लावतो आम्ही आणि बघतो. मग काय जेवण कर
थोडा वेळ विरुंगला विरुंगला काय म्हणतात ते, विरुंगला ना, टाइमपास.
टाइमपास टाइमपास. कुणालचं ऑफिस अजून चालू आहे, तो साडेआठच्या नंतर फ्री होईल. आपले भाग्या शरू आता आहे बघा, गाढ झोपी गेलेले आहेत.
ते झोपले, त्यांच्या संध्याकाळ झोपायचा टाइम.
आणि आता मी चालले किचनमध्ये रात्रीचं जेवण करायला. आता काय जेवण करायचं ते काही सुचत नाही आहे. सगळ्या भाज्या आहेत फ्रीजमध्ये, तरी पण असं डोकं काम नाही करत आहे काय जेवण करायचं ते.
कोबी बनवता, कोबी
काय बनवू? कोबीचे पराठे खाल्ले सकाळी आणि आता पण कोबीच खायचे चटपटीत.
पकोडे बनवतात, पकोडे. हम्म.
बघू त्याच्यात बघते आता सामान काय काय आहे घरामध्ये.
हम्म.
तर चला मग ताईंनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. कोबीचे पराठे ना नक्की तुम्ही करून बघा, खूप छान झाले होते ना, आवडले ना, मस्त झाले होते एकदम, चवीला पण एकदम भारी.
छान झाले.
आमच्या भाग्याशरूला पण भरपूर आवडलं, पण त्यांना काही जास्त दिलेलं नाही, त्यांना थोडंसंच दिलं, तेलाचं असं होतं ना त्याच्यामुळे.
हम्म.
व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.